PM किसान योजनेसंदर्भात मोठी अपडेट. किसान योजनेतून धाराशिवचे 2588 शेतकरी वगळण्यात आल्याची माहिती समोर येते. धाराशिवमध्ये PM किसान सन्मान योजनेचा 21वा हप्ता जमा झालाय. मात्र या योजनेतून धाराशिव जिल्ह्यातील 2588 शेतकरी वगळले गेलेत. महत्वाचं म्हणजे बंधनकारक असलेल्या eKYC, आधार पडताळणी आणि बँक लिंकिंग निकषांमुळे शेतकरी योजनेतून वगळले गेले असल्याची माहिती समोर येते. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालाय. हा हप्ता जमा करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला 3 हप्त्यामध्ये 6,000 रुपयांचा निधी मिळतो. मात्र 20वा हप्ता दिल्यानंतर लागू करण्यात आलेल्या काटेकोर निकषांमुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये 2588 शेतकरी अपात्र ठरले आहेत. आता ही माहिती समोर येते. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे eKYC प्रक्रिया अपूर्ण ठेवल्याने तसेच बँक खाते आधार कार्डशी लिंक न केल्यामुळे, आधार कार्डला न जोडल्यामुळे कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांनी लाभ घेतल्याची माहिती समोर येते आणि त्यामुळेच लाभार्थी संख्या कमी झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी पसरली आहे.